खेड एसटी आगारामध्ये मोठ्या प्रमाणात खासगी गाड्या पार्किंग केल्या जातात. मात्र अकरा जानेवारीपासून या पार्किंग एरियामध्ये जादा चिपळूण बसेस सोडण्यात येणार असल्यामुळे या बसेसना जागा ठेवण्यात आली असल्याने नागरिकांनी याची नोंद घेत यापुढे खासगी गाड्या येथे पार्किंग करू नयेत असे आवाहन करतानाच खेड आगाराच्या स्मिता पाटील यांनी नागरिकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. पाहुयात काय म्हणतात आगार प्रमुख स्मिता पाटील.
अ, मी सौ स्मिता सुरेश पाटील, व्यापक खेड आगार. आज दिनांक अकरा जानेवारी रोजी सुरक्षता सप्ताहाचे औचित्य साधून पार्किंग एरियामध्ये अ, चिपळूण बसेस चालू करण्यात आलेल्या आहेत. तरी खाजगी गाड्या आजपासून कोणीही अ, येथे पार्किंग एरियामध्ये लावू नये. जर अ, लावलेल्या निदर्शनास आल्या तर आम्ही त्या गाड्यांची हवा सोडण्यात येईल, अन्यथा खाते निहाय का कारवाई आपणामार्फत क- कारवाई करण्यात येईल.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.